नमस्कार मी गुंजोटी तालुका उमरगा जिल्हा उस्मानाबाद येथील माजी सरपंच विलास होटकर विलास होटकर आत्ताच थोड्या वेळापूर्वी धाराशिव वे येथे विद्यमान खासदार प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड यांच्या यांना रोडवर रस्त्यावर आढळून अस्लीच भाषेत शिवा शिवीगाळ करून त्यांची गच्ची धरली त्या गच्ची धरणाऱ्या ओम सैनिकांचा आणि त्यांच्या पाठी असणाऱ्या शक्तींचा मी या ठिकाणी छाया निषेध करतो आणि मी ओमदादा यांना सांगू इच्छितो की एका निवडणुकीत सर्व काही संपत नसताना तुम्ही जसं मन आहे मराठीत की एका साडीवर बायको महा म्हातारी होत नसते त्याप्रमाणे तुम्ही आदरणीय गुरुवर्य आज तुम्हाला गुरुवर असणाऱ्या प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड यांची गच्ची धरणं हे अशोभनीय आहे या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि जर ज्या शिवसैनिकांनी प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांची गच्ची धरल्या धरली आहे त्या शिवसैनिकांना ओम सैनिकांना मी जाहीर आवाहन करतो दम असेल तर पुन्हा एकदा सरच्या केसाला धक्का लावून बघा आम्ही तुमचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही आणि पुनश्च एकदा मी झालेल्या घटनेबद्दल आणि त्या ओम सैनिकांचा झेल निश्चित करतो जय महाराज